म्हणावं लागेल, कारण शहरात ठिकठिकाणी खोदून ठेवलेले अनेक रस्ते, रस्त्यांवर पडलेले खड्डे, प्रचंड प्रमाणात उडणारी धूळ, ठिकठिकाणी साचलेला कचरा, अतिक्रमणाचा वाढलेला विळखा अशा एक ना अनेक समस्यांनी शहराला वेढलं असल्याचं चित्र दिसतंय. प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराबाबत तरुणांना नेमकं काय वाटतं ते आपण पाहूया.
जगात जर्मनी आणि भारतात Parbhani अशी तुलना परभणीची थेट जर्मनीशी केली जाते. मात्र ज्या Parbhani शहरात नागरिक राहतात त्या Parbhani शहराची काय अवस्था आहे, कारण 14 वर्ष झाले Parbhani शहर महानगरपालिका झालेली आहे आणि या 14 वर्षामध्ये Parbhani शहराचा खराच विकास झाला आहे का? तेही जर्मनीशी ज्या तुलना केली जाते त्या धर्तीवर शहरातील मूलभूत सुविधा आहेत का, काय विकास झालेला आहे, काय विकास रखडलेला आहे, काय व्हायला पाहिजे हे आपल्याला जाणून घ्यायचे. आपल्यासोबत ह्या सर्व 9 मतदार आहेत आणि यांच्या दृष्टिकोनातून यांना काय त्रास आहे, इथला काय विकास झालेला आहे, या सगळ्या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
परभणीची तुलना जर्मनीसोबत केलेली आहे करतात आणि परभणीमध्ये रोड आहेत, नावालाच आहेत रोड, पण त्यांचं काहीच काम नाही. धुळीचं प्रदूषण इतकं होतं की आम्ही रोज इथून येतो जातो, आम्हाला खूप त्रास होतो.
जर्मनीशी तुलना करायला जाताय ना, तर जर्मनीशी तुलना करण्यापेक्षा ना आधी पुण्या मुंबईशी तुलना करून दाखवा आमच्या परभणीची. पुण्या मुंबईमध्ये बस आल्यात, एसी बसेस झाल्यात, मेट्रो झाल्यात, आमच्या परभणीत आहे का काहीतरी? असं नाही म्हणत आहे की परभणीमध्ये मेट्रो आणा म्हणून, पण परभणीमध्ये चांगल्या बस तरी आणा. बाहेरून येतात पोरी शिकायला, इथं येऊन मरमर करायला, तिथून इथपर्यंत मरमर करत येतात. काहीच वाटत नाही या नेत्यांना की यायचं. फक्त म्हणतात की आपण आपली Parbhani खूप जास्त मोठी करू, असं करू, तसं करू. पुण्या मुंबईला राहणारे लोक हुशार आणि आम्ही काय गाढव आहेत का इथं बसलेले? काय शेळ्यासारखे आहेत का आम्ही? आम्हाला कसं बी तुम्ही ट्रीट करायला, कसं बी वागवायला तुम्ही.
Parbhani शहरामध्ये असा कोणत्याच प्रकारचा विकास नाही की जे झाला आहे. मला वाटते की Parbhani शहरामध्ये कचऱ्याचे व्यवस्थापन हे अगदी अयोग्य प्रकारे होत आहे. Parbhani शहरामध्ये डंप यार्ड होतं, पण ते आता सध्या बंद करून इकडे गंगाखेड रोडला डंप यार्ड नवीन सुरू केलं होतं, पण ते पण सध्याच्या काळात बंद असतं. त्यानंतर आता लोक जागोजागी कचऱ्याचे व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आमच्या वेगवेगळ्या शहरामध्ये कचऱ्याचं व्यवस्थापन हे खताच्या रूपात केले जाते, पण आमच्या इकडे असं काहीच होत नाही. जिथं कचरा असतो तिथंच तो कितीतरी दिवस तो पडून राहतो, जाग्यावर कुजतो तो, त्याचा वास येतो आम्हाला. पण आतापर्यंत कधीच तो कचरा महानगरपालिकेने उचलला नाही.
जे नवयुवक आहेत त्यांच्यासाठी रोजगार आणखी निर्माण झाला नाहीये. आणि जे परभणीमध्ये विकास म्हणजे कोणताच नाही. जे नेते येतात ते फक्त 3 विषयावर बोलतात. पहिला तर रोड, कचरा आणि पाणी. ते पण सध्या व्यवस्थित नाहीये परभणीमध्ये. रोड पण नाहीये आणि पाणी पण व्यवस्थित येत नाही आणि कचरा म्हणजे तर भरपूर आहे. जिथं तिथं बघावं तिथं कचरा आहे. रस्त्याने कुठे पण लोक फेकतात, पण जी घंटागाडी येते ती बरोबर कचरा उचलत नाही. असं म्हणजे घंटागाडीने कसं करायला पाहिजे की सगळ्या गल्लीमध्ये जाऊन व्यवस्थित कचरा उचलून बरोबर जिथं न्यायचं तिथं न्यायला पाहिजे, पण तसं होत नाही.
हे एक महिनापूर्वी आम्ही महानगरपालिकेला तक्रार दिली होती.
कशाची?
तक्रार दिली की आमच्या बाहेर अतिक्रमण खूप चालू आहे कॉलेजच्या बाहेर, की आमच्या सगळ्या मुलींनी सही करून तक्रार दिली होती की परभणीमध्ये अतिक्रमण हे खूप प्रमाणात वाढले आहे, पण त्याचा अजून महानगरपालिकेने काही रिस्पॉन्स दिलेला नाही आहे आणि काहीच केलेलं नाही आहे.
शहरात
आमच्यासोबत एक छेडछाड होती, त्याचा आम्ही काय करावं? बाहेर अतिक्रमण एवढा वाढलेला आहे की आम्हाला त्याचा एवढा त्रास होतो की आम्ही सांगू पण शकत नाही. तक्रार केली महानगरपालिकेकडे, पण आम्ही याचा काहीच रिस्पॉन्स आलेला नाही महानगरपालिकेकडे.
काय
क्रीडा संकुलसाठी काहीच धोरण नाहीये आणि क्रीडा संकुल हा एक परभणीतून एकमेव ग्राउंड आहे आणि त्यासाठी मी मत मांडते माझं की ग्राउंड आणखीन एखादं पाहिजे आम्हाला, कारण आम्ही अशा ग्राउंडवर खेळतो आणि परिस्थितीनुसार आम्ही जातो बाहेर देशात की सगळे म्हणतात की पुण्याला मुंबईला खेळू, पण परभणीत असं का नाही की ग्राउंड चांगलं झालं पाहिजे आणि तिथं आम्ही खेळू, असं आमचं मत आहे.
काय बघून मतदान करणार आता तुम्ही? नेते येतात, आता नगरपालिका निवडणूक आहे, तर काय बघून मतदान करणार? काय पाहिजे तुम्हाला की शहरामध्ये असलं पाहिजे?
आम्हाला परभणीची सुविधा पाहिजे.
काय
परभणीमध्ये अशीच काही सुविधा नाही की 15-14 वर्ष झालं की सिग्नल उभा केलेले आहेत, काही काही सिग्नल बंद पण पडलेत. अशा ठिकाणी आम्हाला सिग्नल पाहिजेत की जे शिवाजी चौक, Parbhani, पुन्हा क्रांती चौक, आणखी अशा ठिकाणी पाहिजे.
वाहतूक व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे असं म्हणणं आहे. इतर काय सुविधा असायला पाहिजे शहर म्हणून एक आपल्याकडे तुला वाटतं?
आता आम्ही रात्री ट्युशन 9-9 वाजेपर्यंत येतो. रात्री रस्त्यानं अंधार असते, आम्ही कसं घरी जायचं? आमच्या घरचे पण काळजी करतात. राहिलं 14 वर्ष झालं महानगरपालिका आहे, पण Parbhani आता तशाला तशीच आहे. महानगरपालिकेला वाटत नाही का आपली Parbhani घडावं म्हणून?
तुझं काय मत आहे मतदान करण्यासंदर्भात?
आम्ही हे दुसऱ्या म्हणजे गावामधून इथं शिकायला येतो, केवरा जामकर इथं. तर आम्ही जेव्हा बसमध्ये, म्हणजे बस तर आहे आम्हाला, पण आम्ही दररोज कॉल केल्याशिवाय बस येत नाही. आणि जे बसवाले जे आम्हाला बोलतात ना, ते खूपच विचित्रपणे बोलतात. डायरेक्टली म्हणजे काही आमचं काही महत्त्व नसल्यासारखं बोलतात.
एकूणच बघायला गेलं तर तुलना जर्मनीशी जेव्हा परभणीची केली जाते तेव्हा त्याच दृष्टिकोनातून त्याच धर्तीवर परभणीचा विकास झाला पाहिजे असं या नवमतदारांना वाटतंय. आणि नेते जे आहेत ते निवडणुकीमध्ये येतात, फक्त आश्वासनं देतात आणि मात्र शहराकडं ना प्रशासकीय अधिकारी लक्ष देतात ना लोकप्रतिनिधी लक्ष देतात, असा आरोप थेट या नवमतदारांचा आहे. Camera person Venkatesh, Pankaj Kshirsagar, ABP Majha, Parbhani.
आणि यानंतर या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक हे बिनविरोध.